नमस्कार शेतकरी मित्र मंडळ, आज आपण खास घेऊन आलो आहोत तुम्हाला. आता दसऱ्यानिमित्त तुम्हाला फुलांसाठी कॅरेट लागणार आहे. फुलांसाठी तुम्हाला कट साईज कॅरेट लागत आहे. भरपूर मला फोन येत आहे की साहेब, आम्हाला फुलांसाठी कट साईज पाहिजे. तर आपण फुलांसाठी, खास फुलांसाठी कट साईज कॅरेट आणला आहे. जे तुम्ही टमाट्याला वापरताय तेच कॅरेट आपण फुलांसाठी पण वापरू शकतो. हे बघा, का की त्याचं कारण आहे, याला खालून कट साईज आहे, स्टँड आहे आणि आतून उचललेलं कॅरेट आहे. मधून सपोर्ट असल्यामुळे फाटणार पण नाही आणि टेकणार पण नाही. ते प्युअर कट साईज कॅरेट आहे. हे कॅरेट एकदम तुमची भरती एकदम वरती येईल. हे तुम्ही टमाट्याला वापरू शकता आणि खास करून दसऱ्यानिमित्त तुम्ही फुलांसाठी वापरू शकता कट साईज म्हणून. तर ह्या कॅरेटचे रेट आहे फक्त ना फक्त 140 रुपये. आणि हेच कॅरेट जर तुम्ही 100च्या वरती जर घेतले, 100च्या वर कॅरेट, तर तुम्हाला नावं टाकून फ्रीमध्ये भेटेल. फक्त कॅरेटची संख्या ही 100च्या पुढे पाहिजे. तर कॅरेटचे दोन कलर आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये हा एक कलर आहे निळा आणि दुसरा आहे हा हिरवा. आता बघा, पोपटी कलर आहे. हे दोन कलर आहे. 140 रुपयामध्ये तुम्हाला नावं टाकून भेटतील. आणि आता आपण क्वालिटी बघू. ही आहे क्वालिटी. याचा एक कॅरेट एकदम रबर मटेरियल आहे आणि दुसरं आपण उभं जरी राहिलं तर याला काही होत नाही. हे असं कॅरेट आहे, फक्त ना फक्त 140 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि जास्तीत जास्त जर क्वांटिटी असेल तर 140 मध्ये तुम्हाला मार्कासहित मिळेल. तर चला, मी तुम्हाला पत्ता दाखवतो. हा आहे आपला पत्ता. पत्ता आहे श्री अरिहंत पॅकर्स. काय नाव आहे दुकानाचं? श्री अरिहंत पॅकर्स, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर तुम्हाला एक सविस्तर पत्ता सांगतो आज परत एकदा व्यवस्थित. तर आपला पत्ता आहे, इथून आहे टोल नाका 1 किलोमीटर. टोल नाक्यावरून तुम्ही नाशिककडून आल्यानंतर हे तुम्हाला लागणं कृषी उत्पन्न बाजार समिती. ही समिती लागल्यानंतर आपलं दुकान इथे आहे. इथं थांबल्यानंतर तुम्ही श्री अरिहंत पॅकर्स नाव बघून घेऊ शकता. आणि तसंच तुम्ही इकडून आला तर इकडं आहे चांदवड, चांदवड आहे. चांदवडकडून इकडं आला तर इकडून आहे आपलं इथे दुकान. हे आहे इथे दुकान. तर आपल्या दुकानाचं नाव आहे श्री अरिहंत पॅकर्स. तर लवकरात लवकर या. दसऱ्यानिमित्त तुम्हाला लागणारे कट साईज कॅरेट फक्त 140 रुपयामध्ये अवेलेबल आहे. कॅरेटची संख्या 100च्या वर असेल तर तुम्हाला मार्कासहित कॅरेट मिळेल. तर लवकरात लवकर या, भेट द्या. तसेच तुम्हाला अजून स्वस्त रेटमध्ये कॅरेट पाहिजे असेल तर ते पण मी तुम्हाला आज दाखवून देतो.
हे बघा, हे एक कॅरेट आहे. हे पण तुम्ही याच्यासाठी वापरू शकता फुलांसाठी. तर फुलांसाठी याची पण क्वालिटी, तुम्ही काळा कलर दिसतोय म्हणून क्वालिटी खराब आहे असं काही नाही आहे. हे पण नरम जाळी आहे. हे बघा, ही अशी जाळी आहे, ही पण नरम जाळी आहे, प्युअर कट साईज जाळी आहे. ही फक्त ना फक्त 125 रुपयामध्ये आहे. तुम्ही बाहेर 125, 120ला सेकंड कॅरेट घेता. सेकंड कॅरेट घेण्यापेक्षा हे तुम्हाला मिळणार फक्त 125 रुपयामध्ये. तर लवकरात लवकर या, तुम्हाला फुलांना दसऱ्यानिमित्त लागणार असेल तर हे पण कॅरेट तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि फक्त ना फक्त 125 रुपयामध्ये. तर लवकरात लवकर या. मी माझा नंबर याच्यावर शेअर करतोय, लवकरात लवकर या, मला फोन करा आणि दुकानात पोचा. स्टॉक भरपूर आहे, जेवढा लागेल तेवढाही भेटेल. आणि दुसरी रिक्वेस्ट आहे की मला जास्तीत जास्त फॉलो करा, नुसतं व्हिडिओ बघू नका. मला फॉलो जेवढे कराल तेवढं तुम्हाला मी नवीन नवीन कॅरेट दाखवल आणि ते पण कमी रेटमध्ये. मी लांबून लांबून कॅरेट तुमच्यासाठी आणतोय, शेतकरी मित्र मंडळांसाठी. तर तुम्ही लवकरात लवकर मला, तुमचे मित्र असेल, नातेवाईक असेल, सर्वांना मला फॉलो करायला लावा. फॉलो केल्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त कॅरेट कमी किमतीत भेटतील. तर लवकरात लवकर या आणि माझ्या दुकानाला लवकर भेट द्या, मी तुमची वाट बघतोय. चला मग, नमस्कार.